अफजल खानाच्या वधानंतर आदिलशाह संतापला आणि त्याने कर्नूलचा सरदार सिद्धी जौहर याला आपल्या मदतीसाठी बोलवलं. त्याच्या अफाट ताकदीने त्याने कर्नूलचा प्रांत काबीज केला होता. आदिलशहाने त्याची मदत घेऊन त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी किंवा पकडण्यासाठी पाठवलं. पण आदिलशहाला माहीत होतं की शिवाजी राजा म्हणजे हुशार आणि चालाक आहे, म्हणून त्याने दिल्लीपती औरंगजेब याच्याकडून शिवाजी महाराजांची कोंडी करण्यासाठी मदत मागितली आणि औरंगजेब याने स्वतः आपल्या मामाला म्हणजे शाहिस्ते खानाला पुण्याला पाठवलं आणि त्याने सरळ चाकणचा नळदुर्ग हा किल्ला, ह्या किल्ल्यावर आक्रमण केलं. आदिलशाह खुश झाला की शिवाजी राजा हुशार आणि चलाक राजा आहे, पण तो आता फसला. त्याने सिद्धी जौहर याला पत्र लिहिलं की चाकणचा किल्ला शाहिस्ते खानाने जिंकला, तू शिवाजी राजाची कोंडी तिथेच कर, पन्हाळ्यावरच त्याला मार. असा उल्लेख शिवभारतामध्ये कवींद्र परमानंद यांनी केला आहे. औरंगजेब पण आपल्या जुन्नरच्या छावणीवर शिवाजी महाराजांनी केलेले हल्ले विसरला नव्हता. त्याला त्या गोष्टीचा राग होताच, म्हणून त्याने आपल्या मामाला म्हणजे शाहिस्ते खानाला आदिलशाहीच्या मदतीला पाठवलं होतं.